प्रश्न आहे, आपण देवाला घाबरतो पण माणसाला घाबरत नाही. आपण धर्मासाठी मरतो पण माणसासाठी जगत नाही. म्हणूनच तुकाराम महाराज आजही विचारतात, तू देव शोधतोयस पण समोर उभा असलेला माणूस का विसरलास? हा अभंग ऐकताना तुम्हाला जाणवेल, देव मंदिरात नाही, देव मूर्तीत नाही, विधीत नाही, देव आहे माणसात. पण आपणच माणसाला तोडतो आणि देवाला शोधत फिरतो. आज हा अभंग तुम्हाला शांत करणार नाही, तो तुम्हाला अस्वस्थ करेल, कारण सत्य कधी गोडच नसतं. जर तुम्हाला वाटत असेल धर्म म्हणजे फक्त कपाळावरचा टिळा नाही, तर हा व्हिडिओ लाईक करा. जर तुम्हाला वाटत असेल देव माणसात दिसायला हवा, तर चॅनेल सबस्क्राईब करा, कारण इथे कथा नाही, एक अंतःकरण उघडं केलं जातं. पोटी जन्मती रोग तरी का म्हणावे आमचा, नारी बसती औषधी तरी का म्हणावा विकारी, नैसो गरिबाचे नाते तुका म्हणे सर्व आम्ही. तुकाराम महाराज इथे साधं काही सांगत नाही, ते माणसाच्या निर्णय क्षमतेवर प्रश्न उभं करतात. रोग पोटात जन्मतो, शरीरात धर्म, तो शरीराचा धर्म आहे. जसं भूक लागते तसं आजारही होतो. पण समाज काय करतो? एखादा माणूस आजारी पडला की तो पापी ठरतो, तो अशुद्ध ठरतो आणि तो दूर केला जातो. महाराज विचारतात, रोग शरीराला झाला म्हणून मग माणूस वाईट कसा? आज बघा, कोणी मानसिक आजाराने त्रस्त असेल आपण त्याला वेडा म्हणतो, कोणी अपंग असेल तर आपण त्याच्यावर दया करतो पण सन्मान देत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, ही दयासुद्धा अहंकारातून येते. खरा धर्म म्हणजे समोरच्याला समान मानणं. तुकाराम महाराज म्हणतात, पोटी जन्मती रोग हे वाक्य वाचताना आपल्याला साधं वाटतं, पण साधं नाही, ते खूप धोकादायक आहे. कारण एका ओळीत महाराजांनी हजारो वर्षाचा सामाजिक अन्याय उघडा केला आहे. रोग कुठे जन्मतो? पोटात. पोटात म्हणजे शरीर, शरीर म्हणजे पंचमहाभूतांनी बनलेली माती. रोग, मग हा रोग हा मातीचा दोष आहे, तो आत्म्याचा दोष नाही. पण समाज काय करतो? एखाद्या माणसाला रोग झाला की त्याला बाजूला काढतो. घरातलं भाडं वेगळं, अंथरूण वेगळं, स्पर्श वेगळा. आज आपण म्हणाल ते पूर्वी होतं, पण खरंच का? आज मानसिक आजार असलेला माणूस बघा, आज डिप्रेशन असलेली व्यक्ती बघा, आज अपंग असलेला मुलगा बघा, आपण त्याला स्वीकारतो का? नाही. आपण म्हणतो त्याचं नशीब खराब. तुकाराम महाराज म्हणतात, नशीब नाही, तुमची दृष्टी खराब आहे. हा रोग हा माणसाला लहान करत नाही, आज आपली नजर माणसाला लहान करत असते. आज कोणी आजारी असेल तर लोक पहिला प्रश्न विचारतात, काय केलं असेल याने? म्हणजे रोगामागे पाप शोधायचं, म्हणजे देवाला आपण निर्दयी बनवायचं. तुकाराम महाराज इथे देवाचा बचाव करतात. ते म्हणतात, देव शिक्षा देत नाही, देह झिजतो म्हणून रोग होतो. जसा झाडाला वाळवी लागते तसा शरीराला रोग लागतो, पण झाड वाईट ठरत नाही, मग माणूस वाईट का?
इथेच तुकाराम महाराज धर्माची पोलखोल करतात. जर तुमचा धर्म आजारी माणसाला दूर ढकलतो तर तो धर्म नाही, भीती आहे. जर तुमची भक्ती दुखऱ्या माणसाला किंवा दुखत असलेल्या माणसाला स्पर्श करू देत नाही तर ती भक्ती नाही, तो अहंकार आहे. तुकाराम महाराज इथे आपल्याला आपली लायकी दाखवतात आणि ती लायकी आपल्याला आवडत नाही. म्हणूनच अभंग गोड वाटत नाही. तो बोचरा आहे, तो जखमेवर बोट ठेवतो, म्हणूनच तो खरा आहे. आता तुकाराम महाराज सर्वात संवेदनशील विषयाला हात घालतात. नारी वस्ती औषधी, स्त्री विकार आणि विकृतदृष्टी. ते म्हणतात, नारी वस्ती औषधी हे वाक्य जपून ऐका. स्त्री म्हणजे औषध आहे. औषध म्हणजे काय? जे वेदना कमी करतं, जे जीवन वाचवतं, ते आधार देतं. म्हणजे स्त्री ही दुःखाचा स्रोत आहे, जगण्याचा आधार आहे. मग पुढचं वाक्य काय? तरी का म्हणाव्या विकारी? महाराज विचारतात, जर स्त्री औषध आहे तर तिला विकार का म्हणतात? इथे तुकाराम महाराज स्त्रीवर नाही तर पुरुषांच्या नजरेवर प्रश्न विचारतात. विकार स्त्रीमध्ये नाही, विकार नजरेमध्ये आहेत. तुमची नजर जर भुकेलेली असेल तर अमृतही विष वाटतं. तुमची नजर जर शुद्ध असेल तर साधा स्पर्शही पवित्र वाटतो. समाजानं काय केलं? स्त्रीला दोन टोकात अडकवलं. एकीकडे देवी, दुसरीकडे विकार. मधला माणूस काढून टाकला. तुकाराम महाराज म्हणतात, हीच सगळ्यात मोठी हिंसा आहे. स्त्रीला माणूस म्हणून न बघणं. आईला आई असताना पूज्य, पत्नी असताना संशयास्पद, मुलगी असताना ओझं. महाराज म्हणतात, जर स्त्रीच औषध आहे तर समाज आजारी आहे. आजच्या काळात बघा, जिथे स्त्रीला दोष दिला जातो, ती अशी का होती, ती तिथे का गेली? तुकाराम महाराज म्हणतात, तू कुठे बघत होता? तुझी नजर कुठे होतीस? विकार शरीरात नसतो, विकार हा दृष्टीत असतो. जो स्वतः आतून अशुद्ध आहे त्याला सगळं अशुद्ध दिसतं. म्हणूनच महाराज स्त्रीला मुक्त करतात आणि पुरुषाला आरशात उभं करतात. हा भाग ऐकताना अनेक लोक अस्वस्थ होतील, कारण तुकाराम महाराजांचा तुमचा धर्म तपासत नाही तर तुमची नजर तपासतात. नारी वस्ती औषधी, विकार स्त्री तर नाही तर नजरेत आहे. तुकाराम महाराजांनी हा अभंग लिहिला तेव्हा समाज पुरुष प्रधान होता. आजही आहे, फरक इतकाच आहे. तेव्हा उघड होता, आज सभ्यतेच्या मुखवट्यामागे लपलेला आहे. नारी वस्तती औषधी हे शब्द ऐकताना आपल्याला धक्का बसतो, कारण समाजाने स्त्रीला कधीच औषध मानलं नाही. त्याला कधी भोगवस्तू वाटली, कधी मालकी, कधी जबाबदारी, कधी ओझं. औषध म्हणजे काय? औषध कधी आरडाओरडा करत नाही, ते शांतपणे वेदना कमी करतं. औषध कधी श्रेय मागत नाही, ते फक्त बरे करतं. स्त्रीने हेच केलं आहे. म्हणून स्वतःला विसरून लेकराला वाढवलं. पत्नी म्हणून न बोलता संसार सांभाळला, मुलगी म्हणून स्वप्न आवरली. आणि तरी समाज विचारतो, तरी का म्हणाव्या विकारी? म्हणजे दोष कोणाचा? तुकाराम महाराज सरळ सांगतात, दोष स्त्रीचा नाही, दोष त्या नजरेचा आहे जी स्त्रीकडे माणूस म्हणून पाहत नाही. जिथे नजर वाकडे तिथे विकार जन्मतो. वासना शरीरात नसते, वासना मनात असते. आणि ज्या मनात वासना आहे त्याला देवाचा उपयोग नसतो. आज बघा, गुन्हा घडतो, पहिला प्रश्न विचारला जातो, ती काय घातलं होतं? तुकाराम महाराज म्हणतात, तू काय पाहत होता? ही ओळ माणसाला जाते, कारण ती जबाबदारी टाकते. तुकाराम महाराज स्त्रीला मुक्त करत नाहीत, फक्त ते पुरुषाला जबाबदार करतात. ते म्हणतात, जर तुला प्रत्येक स्त्रीत विकार दिसतो तर तुझी भक्ती खोटी आहे, कारण खरी भक्ती नजरेला शुद्ध करते. ज्या नजरेत देव आहे तिथे स्त्री वस्तू नसते, ती माणूस असते. आज धर्माच्या नावाखाली स्त्रीला शिकवलं जातं, मर्यादा ठेव, पण महाराज पुरुषाला सांगतात, नजर शुद्ध ठेव. हे बोलणं सोपं नाही, म्हणूनच तुकाराम महाराज सर्वांनाच झापले आहेत. हे बोलणं सोपं नाही, म्हणूनच तुकाराम महाराज सर्वांनाच झेपले नाहीत, कारण त्यांनी धर्मावर नाही तर मनावर हात ठेवला. नेसो गरिबांचे नाते, गरिबी, अहंकार आणि देव. आता तुकाराम महाराज आपल्याला सगळ्यात आवडत्या विषयाकडे येतात, ते म्हणजे गरिबी. पण ही गरिबी पैशांची नाही, ही गरिबी ही पैशांची नाही. नेसो गरिबांचे नाते म्हणजे गरिबांचे नाते नेसणं म्हणजे काय? गरिबी म्हणजे हातात काही नसणं. गरिबी म्हणजे मनात काही नसणं, अहंकार नसणं. ज्या माणसाकडे काही नाही त्याच्याकडे देवासाठी जागा असते, पण ज्याच्याकडे सगळं आहे त्याच्या मनात देवाला जागा नसते. आज आपण काय करतो? देवाला श्रीमंतांच्या घरात शोधतो, मोठ्या मंदिरात शोधतो, दानशूर माणसात शोधतो. तुकाराम महाराज म्हणतात, देव तिथे नसतो, देव असतो त्या माणसाजवळ ज्याच्याकडे गर्व नाही. गरिबीला आपण लाज मानतो, पण तुकाराम महाराज गरिबीला आध्यात्मिक पात्रता मानतात, कारण जिथे मी संपतो तिथे देव सुरू होतो. आजचा धर्म मी किती दिलं यावर उभा आहे. तुकाराम महाराजांचा धर्म मी किती सोडलं यावर उभा आहे.
नेसो गरिबांचे नाते, Dev Kuthe Asto? तुकाराम महाराज म्हणतात, नेसो गरिबांचे नाते. हे वाक्य ऐकताना आपल्याला वाटतं की महाराज गरिबीचं उदात्तीकरण करतायत, पण नाही. तुकाराम महाराज गरिबीचा गौरव करत नाही, ते अहंकाराचा निषेध करतात. गरिबी म्हणजे काय? फक्त पैशांचा अभाव नव्हे. गरिबी म्हणजे काय? स्वतःला मोठं न समजणे. ज्या माणसाला वाटतं मी काहीच नाही, तो माणूस देवाला भेटतो, कारण देव मोठा म्हणणाऱ्याला भेटत नाही. आज बघा, देव कुठे शोधला जातो? मोठ्या मंदिरात, मोठ्या देणग्यात, मोठ्या यात्रेत, मोठ्या कार्यक्रमात. पण तुकाराम महाराज म्हणतात, देव तिथे नसतो. देव असतो त्या झोपडीत, जिथे अहंकार नाही. देव असतो त्या माणसाजवळ, त्याला स्वतःचा गर्व नाही. आज धर्म विचारतो, तू किती दिलंस? तुकाराम महाराजांचा धर्म विचारतो, तू किती सोडलंस? आज माणूस म्हणतो, मी हे केलं, मी ते केलं. तुकाराम महाराज म्हणतात, मी काहीच नाही. आणि इथेच फरक आहे. ज्याच्या मनात स्वतःसाठी जागा कमी, देवासाठी जागा जास्त, तोच खरा भक्त. गरिबी ही अवस्था नाही, ती स्थिती आहे. गरिबी म्हणजे स्वतःला केंद्र न मानणे. म्हणूनच महाराज म्हणतात, गरिबाचे नाते नसा. म्हणजे काय? ज्याच्याकडे काही नाही त्याच्या नम्रतेला अंगावर घ्या, त्याच्या शांततेला शिका, त्याच्या स्वीकाराला अंगीकारा. कारण ज्याला काही नाही तोच सगळ्याला स्वीकारतो आणि जो सगळ्याला स्वीकारतो तोच देवाजवळ असतो. तुका म्हणे सर्वे आम्ही. अभंगाचा आत्मा म्हणजे हा अभंगाचा आत्मा. तुकाराम महाराज शेवटच्या वाक्य बोलतात, तुका म्हणे सर्वे आम्ही. हे वाक्य साधं वाटतं, पण हे वाक्य सगळ्या धर्मव्यवस्थेला हादरवणार आहे. सर्वे आम्ही म्हणजे कोण? जात नाही, धर्म नाही, लिंग नाही, गरीब श्रीमंत नाही, फक्त माणूस. तुकाराम महाराज म्हणतात, तू वेगळा नाहीस, तो वेगळा नाही किंवा ती वेगळी नाही. वेगळेपण हे तुझ्या डोक्यात आहे, देवाच्या दृष्टीत नाही. जर सगळे एकच असू तर द्वेष कुठून येतो? जर सगळे एकच असू तर स्पर्श अशुद्ध कसा? जर सगळे एकच असू तर स्त्री विकार कशी? जर सगळे एकच असू तर गरीब कमी कसा? तुकाराम महाराज इथे भक्ती शिकवत नाही, ते मानवता शिकवतात. आणि म्हणूनच धर्म धोकादायक आहे, कारण तो भिंती तोडतो, सीमा मोडतो, अहंकार जाळतो. हा अभंग ऐकून जर तुम्ही शांत झालात तर तुम्ही चुकीचे ऐकलात. हा अभंग ऐकून जर तुम्हाला अस्वस्थ वाटलं तर तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. आज आपण देव शोधतोय, पण तुकाराम महाराज सांगतात, देव हरवलेला नाही, आपली नजर हरवलेली आहे. देव मंदिरात नाही, तो माणसात आहे. पण आपण माणसाला तोडतो आणि देवाला शोधतो. हा अभंग आपल्याला सांगतो, रोग झाला तरी माणूस वाईट नाही, स्त्री असली तरी विकार नाही, गरीब असला तरी कमी नाही, आणि आपण वेगळे नाहीत, सर्वे आम्ही एकच आहोत.
जर अभंग तुमच्या मनात खोलवर उतरला असेल तर व्हिडिओ शेअर करा, कारण विचार पसरला तर समाज बदलेल. आणि जर तुम्हाला तुकाराम महाराज फक्त संत नाहीत तर लायकी वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे गोड बोलत नाही, इथे सत्य बोलतो. तुका तुका म्हणे सर्वे आम्ही. रामकृष्ण हरी.